पिक्चर बघायला आलो आणि 1000 रुपये गेले. ते कसे? तर 200चं तिकीट, 100 रुपयांचं पाणी आणि 700 रुपयांची कॉफी. आता हे बंद होणार. पाण्यासाठी 100 आणि कॉफीसाठी 700 रुपये घेतल्यास मल्टिप्लेक्स बंद होतील, असे सुप्रीम कोर्टाने एका याचिकेवर नोंदवले. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. मल्टिप्लेक्समधील चित्रपटाच्या तिकिटांसोबतच खाद्यपदार्थ आणि पाण्यासाठी आकारल्या जाणाऱ्या जास्तीच्या दरांबद्दल सर्वोच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली आहे. पाण्यासाठी 100 व कॉफीसाठी 700 रुपये घेतल्यास मल्टिप्लेक्समध्ये माणसं येणं बंद करतील आणि थिएटर रिकामे होतील, असे निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने एका याचिकेवर सुनावणी करताना नोंदवले. मल्टिप्लेक्स असोसिएशन ऑफ इंडिया व इतर संस्थांनी कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती विक्रमनाथ व न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठाने मल्टिप्लेक्समधील तिकीट व खाद्यपदार्थांसाठी जास्त पैसे जात असल्याबाबत सोमवारी नाराजी व्यक्त केली. तिकिटांचे दर देखील कमी करण्याची कोर्टाने सूचना दिली आहे. मल्टिप्लेक्समधील तिकिटांचे आणि अन्नपदार्थांचे दर कमी ठेवा, तसे केले नाही तर चित्रपट पाहणारे लोक चित्रपटगृहांकडे फिरकणार सुद्धा नाहीत, असे कोर्टाने सांगितले. लोकांनी चित्रपटगृहांमध्ये येऊन चित्रपट पाहावा यासाठी दर योग्यरित्या निश्चित केले पाहिजे, असे स्पष्ट मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले. मात्र खंडपीठाने राज्य सरकार व इतर पक्षांना नोटीस पाठवली असून उच्च न्यायालयाचा निर्णय तात्पुरता तरी स्थगित केलाय. या प्रकरणाची पुढील तपासणी 25 नोव्हेंबर रोजी होणार आहे. आता हे नेमकं प्रकरण काय, तर काही दिवसांपूर्वी कर्नाटक सरकारने मल्टिप्लेक्समधील तिकिटांच्या किमती 200 रुपयापेक्षा जास्त ठेवू नये या संदर्भात आदेश दिले होते. कर्नाटक राज्य सरकारच्या या निर्णयाविरोधात मल्टिप्लेक्स असोसिएशन व आणखी काही संस्थांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. मात्र 30 सप्टेंबर रोजीच्या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने काही कठोर अटींसह राज्य सरकारचा आदेश कायम ठेवला होता. त्यामुळे या निर्णयाविरोधात मल्टिप्लेक्स असोसिएशन ऑफ इंडियाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. पिक्चरला गेला तर एकट्याला 1000 रुपये लागतील का, 1000 रुपयात दोघांचं काम भागेल, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.